25 जुलै रोजी सायंकाळी 6 वाजेच्या सुमारास शिरपूर शहरातील महाराजा कॉम्प्लेक्स समोर एसबीआयच्या शाखेतील एटीएम मशीन सेंटरवर एटीएम कार्डची अदलाबदली करून शेतकऱ्याची हजारो रुपयात फसवणूक करणाऱ्या दोघांपैकी एकाला हरियाणा राज्यातील फरीदाबाद येथून जेरबंद करून शहर पोलीस ठाण्यात आणून अटक केल्याची उत्कृष्ट कामगिरी शिरपूर शहर पोलीस ठाण्याचे गुन्हे शोध पथकाने केली आहे. सद्दाम ईशा खान, वय 37, राहणार राणी अला, हरियाणा असे संशयिताचे नाव आहे. संशयितासह दोघांनी शिरपूर शहरातील महाराजा कॉम्प्लेक्स समोरील एसबीआय एटीएम सेंटरवर 17 जुलै 2024 रोजी चोपडा तालुक्यातील शेतकरी योगेंद्र तोताराम नाईक हे पैसे काढत असताना एटीएम कार्डची अदलाबदली करून 77,169 रुपये काढून फसवणूक केली होती. या प्रकरणी शहर पोलीस ठाण्यात 19 जुलै रोजी तक्रार दाखल केल्याने गुन्हा नोंद करण्यात आला होता. गुन्हा दाखल झाल्यानंतर शहर पोलीस ठाण्याचे गुन्हे शोध पथकाने सीसीटीव्ही फुटेज आणि तांत्रिक तपास करून 1100 किलोमीटर जाऊन गुन्हे शोध पथकाने 5 दिवसातच संशयित आरोपी सद्दाम ईशा खान यास हरियाणा राज्यातील फरीदाबाद येथून ताब्यात घेत अटक केली. सदर गुन्ह्याचा तपास पीएसआय रोशन निकम करीत आहेत. Majha Khandesh News bureau, Shirpur.